परभणी रेल्वे स्टेशन समोरील विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाच्या प्रतीची विटंबना झाली. त्या घटनेचा जाहीर निषेध म्हणून वसमत शहर कडकडीत बंद करण्यासाठी सर्वपक्षीय आणि सर्व संघटनांच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. त्याचप्रमाणे भव्य मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी सर्व बंधूंच्या वतीने आपली दुकाने बंद ठेवण्यात आली. यावेळी सर्व समाज बांधव त्याचप्रमाणे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अतिशय निंदनीय घटना घडलेली आहे. हा देश संविधानावर चालणारा आहे. या संविधान इथल्या प्रत्येक या देशामधल्या प्रत्येक लोकांसाठी संविधान आहे. आणि जी कालची जी घटना घडली, तो जे आता म्हणत आहेत की तो मनोरुग्ण आहे का काय आहे, तो मनोरुग्ण नसून त्याने सर्व जाणीवपूर्वक गोष्ट केलेली आहे. त्याला त्या ठिकाणी बरंचसं काही दिसलं, पण त्याला संविधानच का फोडण्यात आलं, त्यानं संविधानच का फोडलं? त्या आरामखोराला ज्या ज्या भडव्यांनी, ज्या मनोरुग्णांनी ज्या ठिकाणी जे म्हणत आहे तो मनोरुग्ण आहे ना, तर मग त्या व्यक्तीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर फाशी देण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
आणि आज दिवसभराचा वसमत बंदचं आवाहन आंबेडकरी संघटनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. या बंदमध्ये संपूर्ण वसमत शहरातील व्यापारी महासंघ, छोटे दुकानदार, गॅरेज लाईन, सर्व पानपट्टीधारक, सर्व हॉटेल या सर्वांनी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्तपणे या बंदमध्ये सहभाग नोंदवून या घटनेचा निषेध नोंदवलेला आहे. आम्ही सर्व व्यापारी महासंघाचे आणि व्यापारी बंधूचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच प्रशासनानं सुद्धा, पोलीस प्रशासनानं सुद्धा आम्हाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं, त्यांचेही या ठिकाणी मी आंबेडकरी संघटनेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.
म्हणून या ठिकाणी वसमत शहरामध्ये आंबेडकरी सर्व चळवळीच्या नेत्यांनी आज पूर्ण कडकडीत बंद ठेवलेला आहे. या बंदला स्वतःहून या ठिकाणी वसमत शहरातील दुकानदारांनी आम्हाला सहकार्य केलं. या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी शांततेत पूर्ण रॅली काढून आहे वसमत बंद केलेला आहे आणि आज दिवसभर हे वसमत बंद राहणार आहे. कारण ही जी घटना आहे ती घटना आंबेडकरी चळवळीच्याच नव्हे, तर जे जे लोक भारतीय संविधानाला मानतात त्या लोकांच्या छातीवर किंवा काळजावर या ठिकाणी घात आहे.
स्थानिक प्रशासनानं सायको म्हणून घोषित केला, तुम्हाला काय वाटतं यावर?
नाही, सायको म्हणून या ठिकाणी मला सांगा की त्यांना भारतीय संविधानच काय दिसलं? याच्या मागे एक फार मोठी हिंदुत्ववादी शक्ती आहे, त्याचाही या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे. याच्या पाठीमागे कोणती शक्ती आहे आणि त्या लोकांवर खरं आता गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
अच्छा, पुढील काय आंदोलन?
त्यावर कठोर नाही जर कारवाई जर झाली तर यापुढे आम्ही रस्त्यावर उतरून फार मोठं आंदोलन करू.
एकंदरीत.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या परभणी या ठिकाणी त्यांच्या पुतळ्यासमोर जे प्रतिकृती संविधान ठेवलेलं आहे ते संविधान एका गावगुंडाने त्याची मोडतोड केलेली आहे आणि त्याच्या निषेधार्थ वसमत शहरामध्ये आज बंदची हाक दिलेली आहे. मी या ठिकाणी एवढं सांगू शकतो की त्या गावगुंडाला पोलीस प्रशासनाने पाठीशी न घालता किंवा या शासनाने त्या गावगुंडाला पाठीशी न घालता त्याच्यावर कठोर अशी कारवाई केली पाहिजे. अन्यथा आम्हाला पोलीस प्रशासन असेल किंवा शासन असेल याच्याही विरोधामध्ये उतरण्याची आम्ही तयारी करू. त्या संविधानाची मोडतोड करणाऱ्या गावगुंडाला जर जास्तीत जास्त शिक्षा नाही दिली आणि फास्ट कोर्टमध्ये त्याचा खटला चालवला पाहिजे आणि नाही दिलं तर आम्ही सर्व भीमसैनिकाच्या वतीनं, आंबेडकरी जनतेच्या वतीनं आणि संविधानप्रेमीच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडू, एवढं सांगू शकतो. जय बाबासाहेब आंबेडकर यांच्या परभणी या ठिकाणी त्यांच्या पुतळ्यासमोर जे प्रतिकृती संविधान ठेवलेलं आहे ते संविधान एका गावगुंडाने त्याची मोडतोड केलेली आहे आणि त्याच्या निषेधार्थ वसमत शहरामध्ये आज बंदची हाक दिलेली आहे.
संविधानाचं रक्षण भीम
मी या ठिकाणी एवढं सांगू शकतो की त्या गावगुंडाला पोलीस प्रशासनाने पाठीशी न घालता किंवा या शासनाने त्या गावगुंडाला पाठीशी न घालता त्याच्यावर कठोर अशी कारवाई केली पाहिजे. अन्यथा आम्हाला पोलीस प्रशासन असेल किंवा शासन असेल याच्याही विरोधामध्ये उतरण्याची आम्ही तयारी करू. त्या संविधानाची मोडतोड करणाऱ्या गावगुंडाला जर जास्तीत जास्त शिक्षा नाही दिली आणि फास्ट कोर्टमध्ये त्याचा खटला चालवला पाहिजे आणि नाही दिलं तर आम्ही सर्व भीमसैनिकाच्या वतीनं, आंबेडकरी जनतेच्या वतीनं आणि संविधानप्रेमीच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडू, एवढं सांगू शकतो. जय पक्षात बघितलं भीमसैनिक तर करतात, परंतु आजच्या बंदमध्ये बहुजन बांधवांनी आणि संविधान प्रेमींनी या वसमत शहरामध्ये तरी निदर्शनात आलं की सर्वांनी रक्षण करण्याच्या तयारीत आहे.
संविधानाचं रक्षण भीम.
म्हणूनच मी म्हणतो या शासनाने सुद्धा संविधानाचं रक्षण नाही केलं तर येणाऱ्या काळामध्ये सर्वच संविधानप्रेमी आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू.
तालुक्यातील सर्व संविधानप्रेमींना आव्हान केलं होतं की आज आपण सकाळी 10 वाजता वसमत शहरामध्ये एक शांततेमध्ये मार्च काढून वसमत बंदचं आपण आवाहन करूया आणि त्याच पद्धतीनं वसमत शहरामध्ये सर्व लाखोच्या संख्येनं या ठिकाणी संविधानप्रेमी या मोर्चामध्ये सहभागी झालेत आणि शांततेमध्ये या वसमत शहराच्या मुख्य रस्त्याने आम्ही हे मार्च काढून या ठिकाणी उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये निवेदन दिलं की जो कोणी जो पवार नावाचा जो जातीवादी गावगुंड आहे त्याने जे काल संविधानाचं तेलचित्राची विटंबना केली, आज त्या ठिकाणी आम्हाला काही बातम्या येत आहेत की तो मनोरुग्ण आहे. तर एवढंच सांगतो की तो ज्या ज्या वेळेस या ठिकाणी भारताच्या संविधानाच्या प्रती जाळण्याचा प्रयत्न करतात किंवा त्याची विटंबना करण्याचा प्रयत्न होतो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णकृती पुतळ्याची विटंबना होते, त्या त्या वेळेस हे शासन आणि प्रशासन म्हणतं की ते मनोरुग्ण आहे, परंतु तो कधी शेण खालेला दिसत नाही. आज आमच्या वसमत शहरामध्ये एवढे मनोरुग्ण जे फिरतात, भीक मागतात, परंतु कधीही त्यांनी कोणत्याही महापुरुषांच्या प्रतिकार पुतळ्याचे विटंबना केलेली दिसत नाही. हे चांगला धनदांडगा माणूस आहे, त्यांना कुणीतरी या जे BJP सरकारने किंवा RSSने त्यांना सांगितलं असावं असं आम्हाला या ठिकाणी शंका होते की ज्या ज्या वेळेस केंद्रात आणि राज्यामध्ये BJPचं सरकार येतं त्या त्या वेळेस या ठिकाणी शाहू फुले आंबेडकरी विचारावर हल्ला करण्याचं काम या ठिकाणी सातत्यानं दिसत आहे. त्याचा निषेध म्हणून वसमत शहरामध्ये आंबेडकरी जनता आणि संविधान प्रेमी रस्त्यावर उतरून सर्वांना शांततेमध्ये आव्हान केलं आणि त्या आव्हानामध्ये आपण वसमतवासियांनी त्या आव्हान स्वीकारून सर्वांनी बंद केलं. त्याबद्दल आंबेडकरी आणि संविधान प्रेमींच्या वतीने सर्वांचा आभार मानतो. पोलीस प्रशासनाचे सुद्धा या ठिकाणी आम्ही जाहीर आभार मानतो की आपण आम्हाला या आंदोलनामध्ये आपण सहकार्य केलं आणि मीडियाचं सुद्धा आम्ही त्याचे सुद्धा आभार मानतो की आपण सुद्धा चांगल्या बातम्या आपण प्रकाशित कराल आणि या ठिकाणी आंबेडकर यांनी संविधानी विचार प्रेमिकांना न्याय देण्याची भूमिका आपण कराल एवढीच अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.